आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
राष्ट्रीय चर्मकार गठई कामगार संघटना तसेच जय भोले मित्र मंडळ यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती शालिमार येथील Nehru garden road, Gymkhana main gate येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सर्व समाज बांधवांसाठी मिठाई आणि सरबतचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी समाज कल्याण मंत्री तथा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव घोलप, श्रमिक सेना संघटनेचे अध्यक्ष सुनील भाऊ बागुल, नाशिक मध्य मंडल युवक काँग्रेसचे अध्यक्ष बबलू खैरे, राष्ट्रीय चर्मकार वधूवर सूचक महामंडळाचे अध्यक्ष साहेबराव घोलप, माजी नगरसेवक राजेंद्र हरी बागुल, तसेच उत्तर महाराष्ट्रीय चर्मकार संघ प्रमुख प्रकाश पवार, सामाजिक सेवा संघटनेचे अध्यक्ष मीनाताई कासार, सिडको विभाग मनसे अध्यक्ष धरम गोविंद, भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष बबलू परदेशी, हिंदू एकता संघटनेचे मोहन पवार, राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रकाशजी पगारे, हिंदू एकता राष्ट्रीय संघटनेचे शहराध्यक्ष रामसिंग बावरी यांच्यासह राष्ट्रीय चर्मकार गठई कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष राजेंद्र समशेर, सचिव विनोद शेळके, अध्यक्ष अशोक गांगुर्डे, मध्य नाशिक सचिव राजूभाऊ अहिरे, सहसंपर्क प्रमुख पिंटू गांधीले, भारतीय वाल्मिकी सेना शहर अध्यक्ष अजयभाऊ तसांबड, तसेच भोले मित्र मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र समशेर, उपाध्यक्ष रमेश खलसे, कार्याध्यक्ष प्रकाश खिलची, संघटक संजय मोरे, अर्जुन समशेर, सोनम पवार, भारती समशेर, ज्योती डावरे, संपत अहिरे, चंद्रकांत ठाकरे यांच्यासह सर्व समाज बांधव, परिसरातील नागरिक सर्वांचे जयंती उत्सव साजरे करण्यासाठी सहकार्य लाभले.
आज माननीय श्री बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीबद्दल सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि येथे सर्व जमलेले सर्व मित्र बांधव, जसे जय भोले मित्रमंडळ, मार्केट कमिटी, पंचशील नगर वगैरे, फुलेनगरच्या वतीने आणि चर्मकार राष्ट्रीय चर्मकार गठई महासंघाच्या वतीने आज हा कार्यक्रम करण्यात राबविण्यात आला. आणि इथे आलेले सर्व पाहुण्यांचे खूप खूप सहर्ष स्वागत करीत आहोत आम्ही सर्व बांधव. आणि आलेले सर्व पाहुणे, जसे की आता बबलू भाऊ आले, माननीय श्री बबनरावजी घोलपजी नाना हे आमचे राष्ट्रीय चर्मकार अध्यक्ष आहेत, त्यांचं खूप खूप अभिनंदन. माननीय श्री रामसिंग दादा बावरी, हिंदू राष्ट्र एकतेचे आंदोलन पक्षाचे ते कार्यकर्ते मोठे अध्यक्ष आहेत, त्यांचं बी खूप खूप अभिनंदन. बबलू भाऊ खैरे आले, माननीय श्री सुनील भाऊ बागुल नाना श्रमिक सेनेचे अध्यक्ष, त्यांचं बी खूप खूप अभिनंदन. ते जयंतीला आले आणि ते हमेशा येतात, त्यांचं खूप जितकं बी कौतुक केलं ते कमी आहे. माननीय बबलू भाऊ परदेशी, जसे राजेंद्र हरिभाऊ बागुल, हे अनेक जयंती आहेत. जसं आपण दरवर्षी याप्रमाणे जयंती करतो, जसं शिवजयंती आहे, रविदास जयंती आहे, आंबेडकर जयंती आहे. आणि परत सर्वांना एकदा आज बाबासाहेबांची 144वी आंबेडकर जयंतीबद्दल सर्वांना हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि मीडियाद्वारे मी सर्वांना एक सांगू इच्छितो की आज ज्या चर्मकाराच्या समाजाचा जो NOCचा जो मामला आहे तो तुम्ही मीडियामध्ये आमचा हा सादर करावा आणि आम्हाला ते NOC हा मिळावा त्याबद्दल, आणि त्या NOC हा मिळाल्याशिवाय आम्हाला काही टपऱ्या भेटणार नाहीत. हे माननीयांनी तुम्ही मीडियाद्वारे, जसं मी केदारे भाऊ आहेत, जसे संजय हिरे साहेब आहेत, त्यांनी आमची बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावी. जो चर्मकार एक उन्हातान्हात बसतो त्याच्यासाठी थोडीशी सहायता घेतली किंवा त्यांना मदत केली तर खूप चांगली गोष्ट आहे आणि हे करायला हवं. संविधानमध्ये असं नाही लिहिलं आहे की बाबा तुम्ही स्मार्ट सिटी असली तर तुम्ही ती गरिबांना त्यांच्या दारातूनच बाहेर काढा किंवा शहराच्या बाहेर काढा, किंवा जो चर्मकार इथून जो बाहेर त्याला तुम्ही ठेवतील किंवा त्याला ती जागा देतील तर तिथं तिथं त्याचा जो धंदा होणार आहे का चप्पल बूट पॉलिशचा, तर त्याला फक्त एकच मार्ग आहे की तो सिटीमध्ये बसला पाहिजे आणि सिटीमध्ये त्याचा धंदा व्हायला पाहिजे, त्याचा व्यवसाय, त्याचा पुनर्जीवन, त्याचा पोरा बाळांचं त्याचं शिक्षण व्हायला पाहिजे आणि तो ऊन वारा पाऊसपासून तो वंचित न व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे ती पुन्हा पुन्हा मी सर्वांना मीडियाला सांगू इच्छितो. आणि माननीय सर्व कार्यकर्ते आहेत, जसे राजेंद्र हरी बागुल आहे, सुनील भाऊ बागुल आहेत, माननीय श्री बबनरावजी घोलप तर आहेतच, असे सर्व नेते आहेत. बरं BJPची सत्ता आहे, माननीय श्री बबलू भाऊ परदेशी आहेत, त्यांना सर्वांना मी आमंत्रण करतो, त्यांना निवेदन करतो, परत एकदा त्यांना सांगतो की आम्हाला सर्वांना मदत करावी. आणि परत एकदा सर्वांचं अभिनंदन. आणि इथे सर्व आले माझे सर्व बांधव, माननीय माझे मित्र जय भोले मित्र मंडळचे प्रकाश खिची, रमेश भाऊ खलसे आणि चर्मकार संघटनेचे सरसचिव माननीय श्री नामदेव घोलप साहेब, बाकी राज सूर्यवंशी, माननीय बाळासाहेब यांचं खूप खूप, रवी भाऊ साळवे यांचं सर्वांचं खूप जितकं बी कौतुक केलं ते कमी आहे. आणि आज सर्व जयंतीबद्दल आला त्यांना खूप खूप जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम. जोर से बोलो, जय भीम. शोर से बोलो, जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राणा की जय बोलो, जय भवानी,
शिवा की जय बोलो, जय शिवाजी. राष्ट्रीय चर्मकार महासंघच्या वतीने नाशिक शहर गटेच्या वतीने सरबत वाटपाचा कार्यक्रम येथे करण्यात आलेला आहे व आमचे चर्मकार समाजाची एकमेव नाशिक शहरात ही मागणी आहे की गटई कामगार हे रस्त्यावर ऊन वारा पावसाचे अनेक धोके स्वीकारून लाईटीचे पोलाखाली व अनेक केर कचरा पडतो अशा ठिकाणी लोक पोट भरायचा उद्योग व्यवसाय करतात. परंतु नगरपालिका पूर्वी जसे ना न मनपाचे ना हरकत दाखला देत होते, ते मध्यंतरी 10-12 वर्षापासून बंद करण्यात आले, जे बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात आहे. स्मार्ट सिटी असो का मेट्रो सिटी असो, आमच्या समाजाला नाशिक महानगरपालिकेने ना हरकत दाखला देण्यात यावे, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य सर्वांना आहे आणि आम्ही गोरगरीब आणि दलित लोकांनाच का बरं आमच्यावर अन्याय केला जातो आणि GR आमच्या समाजावर का केलं जातं? आमच्या समाजाला विभागीय अधिकारी असो व प्रशासकीय अधिकारी असो मनपाचे, यांनी दखल घेण्यात यावी व आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा व आम्हाला पण समाजामध्ये बरोबरीने जगण्याचा बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे त्याचा आम्हाला पुरेपूर त्याचा सन्मान भेटायला पाहिजे. हे दोन शब्द म्हणून हे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय रविदास.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.